नमस्कार मित्रांनो, Cricket Cuisine Caravan चॅनलवर आपलं स्वागत. मँचेस्टरला ओल्ड ट्रॅफर्डला चौथी टेस्ट चालू झाली आहे. भारताकरता हा जीवन मरणाचा प्रश्न आहे, कारण भारत एक दोन असा मालिकेत पिछाडीवर आहे आणि भारताला हा सामना जिंकणं गरजेचं आहे. आणि मालिका जिंकायची जर का मोठी अपेक्षा असेल तर हा आणि पुढचा दोन्ही सामना जिंकणं महत्त्वाचं आहे. पण मालिकेच्या काय म्हणतात ते निकालाकडे किंवा सामन्याच्या निकालाकडे येण्यापेक्षा आपण आता पहिल्या दिवसाचा खेळ बघू. भारत चार बाद दोनशे चौसष्ट आहे, पण माझ्या मते हे पाच बाद दोनशे चौसष्ट आहे, कारण ऋषभ पंतला ज्या पद्धतीने जे लागलं आहे आणि जी सूज दिसते पायावर, मला वाटत नाही ते बघता तो परत या सामन्यात का या मालिकेत परत खेळेल, कारण ते बहुतेक फ्रॅक्चर असेल अशी इतपत सूज दिसते ती. तर त्यामुळे पाच बाद दोनशे चौसष्ट अशी आपण समजूया. तर भारताची अवस्था कशी आहे मला विचाराल तर खरं सांगायचं म्हणजे आत्ता सांगणं कठीण आहे. या पिचवर साधारण चारशे ते साडेचारशे रन्स पहिल्या इनिंगला पाहिजेत. मला माहिती आहे सरासरी इथली तीनशे एकतीस आहे, पण सामना जिंकायचा असेल तर चारशे ते साडेचारशे रन्स हवेत. मला तुम्ही विचाराल तर या मॅचकरता भारताची टीम काय पाहिजे होती, काही बदल अपेक्षित होते. त्याप्रमाणे आकाशदीप इंजर्ड असल्यामुळे त्याची जागा कोण घेईल, प्रसिद्ध कृष्णा घेईल का अंशुल कंबोज घेईल? तर ती अंशुल कंबोज घेणंच अपेक्षित होतं, कारण प्रसिद्ध कृष्णाने ज्या पद्धतीने रन्स दिलेत त्याला ज्या दोन मॅचमध्ये घेतलेलं असताना आणि त्याची इकॉनॉमी बघता, त्यामुळे अंशुल कंबोज नवा दमाचा खेळाडू आहे. त्याने इंडिया ए टीमकडनं खेळताना चांगली कामगिरी केली आहे, थोडाफार इंग्लंडचा अनुभव आहे आणि कधीकधी एक अननोन फॅक्टर असतो, त्याच्याकरता अंशुल कंबोजची निवड अपेक्षित होतं. साई सुदर्शनची निवड करुण नायरच्या जागी केली आहे. मला थोडंसं दोघांकरता काय म्हणेन मी, माझं मन चलबिचल होते, कारण करुण नायर तर तुम्ही मला विचाराल तर त्याचा जो अप्रोच आहे तो एका क्लासिकल ओल्ड स्कूल बॅट्समनसारखा आहे आणि जास्ती कसोटीचा अप्रोच वाटतो. वेरॅज साई सुदर्शन कसं आहे, टी ट्वेंटीचा मॉडेल आहे but adapted for the test conditions. म्हणजे त्याने बघाल तर तुम्ही सॉफ्ट हँड्सने बॅटिंग केली किंवा त्याचे जे काही फटके होते खरंच चांगले होते, त्याने अर्धशतक झळकावलं, भारताच्या धावाला डावाला आकार दिला, सगळं मान्य आहे. पण मला टेक्निक विचाराल तर मी करुण नायरला दोन मार्क जास्ती देईन. पण ठीक आहे, साई सुदर्शनने त्याचं वर्थ प्रूव्ह केलं आहे. आता खरी गोष्ट आहे ती आपण इथे शार्दूल ठाकूरला घेतलं आहे. अपेक्षा होती कुलदीप यादवला घ्यायची, कारण मँचेस्टरची जी विकेट आहे ती नक्की फिरकीला साथ देते आणि त्यातून सुद्धा रिस्ट स्पिनरला जो कुलदीप यादव आहे. इथे दोन हजार अकरा साली मैदानाचं ट्रान्सफॉर्मेशन जो ब्लॉक आहे त्याचा ॲक्सिस जो ईस्ट वेस्ट होता तो बदलून नॉर्थ साऊथ केला आहे. त्याच्यानंतर जी खेळपट्टी बदलली आहे ती बघता फास्ट बॉलर्सना ती थोडीफार मदत देते, त्याचप्रमाणे फिरकीला मदत देते, हे नक्की आहे. असं असताना आपण तिसरा स्पिनर खेळवण्यापेक्षा बॅटिंग स्ट्रेंथन करायला शार्दूल ठाकूरला परत घेतलं आहे. शार्दूल ठाकूर आणि जडेजा दोघेही एकोणीसवर आज खेळत आहेत.
तर अशी अपेक्षा करूया उद्या नवा चेंडू जेव्हा इंग्लंड घेईल तर शार्दूल ठाकूर आणि जडेजा पहिली कमीत कमी वीस ओव्हर्स तरी खेळून काढतील, नव्या चेंडूचा इफेक्ट जाईस्तोवर धावसंख्या साडेतीनशेपर्यंत पोचवतील. तर हे सिलेक्शन जस्टिफाईड होतं असं आपण म्हणू शकतो कमीत कमी बॅटिंगच्या बाबतीत, कारण शार्दूल ठाकूर हा लढवय्या आहे. त्याने मुंबईकरता आणि भारताकरता सुद्धा अनेक मॅचेस काढून टाक दिलेले आहेत आणि तुम्हाला आठवत असेल की तो सहजासहजी हार मानणार नाही. फक्त प्रश्न असा आहे, त्याच्या डेडिकेशनबद्दल इथे शंकाच नाही. इथे शंका आहे ती फक्त खेळपट्टीला सुटेबल कोण होता, तर मला विचाराल कुलदीप. आणि त्याची आठवण चौथ्या डावात जेव्हा इंग्लंड चेस करत असेल तेव्हा येईल असं मला आत्ता तरी वाटतं आहे. पण खेळपट्टी तुम्ही बघाल तर दोन दिवसापूर्वी त्याच्यावर जे हिरवं होतं गवत ते छाटून टाकलं आहे आणि तुम्ही राहुलला राहुल बाद होणारा बॉल बघितला असेल तर तो अचानक उसळलेला होता. सो आत्ताच पहिल्याच दिवशी खेळपट्टी थोडीशी विचित्र बिहेव करते, त्यामुळे माहीत नाही, कदाचित Shardul Thakur can be our match winner, हुकमी एक्का ठरेल आणि I will be happy to prove wrong. पण मला विचाराल तर हे सिलेक्शन चुकलेलं आहे असंच मी म्हणेन, कारण कुलदीप यादव मँचेस्टरला खेळायला हवा होता. तर भारत चार बाद दोनशे चौसष्ट, टेक्निकली माझ्यामते पाच बाद दोनशे चौसष्ट आहे. ऋषभ पंत मला वाटत नाही खेळेल. तर जाडेजा, शार्दूल ठाकूर, वॉशिंग्टन सुंदर आणि आपले तळाचे फलंदाज किती रन्स काढतील याच्यावर सगळं अवलंबून आहे. पण भारताला चारशे ते साडेचारशे रन्सची गरज आहे इथे जर का जिंकायची अपेक्षा ठेवायची असेल तर. बघूया काय होतं ते. Cricket Cuisine Caravan चॅनलवर तुम्हाला दर दिवशी सामन्याचा आढावा देतच राहीन, तो माझा चॅनल बघत राहा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटत राहू. धन्यवाद.